बेखौफ लड़ने का जज्बा है ये तिरंगा, बेखौफ लड़ने का जज्बा है ये तिरंगा. भगत सिंह की निडर नीतियों का लम्हा है ये तिरंगा. सुभाष चंद्र बोस जी के आजाद हिंद सेना की पलक है ये तिरंगा. सरदार वल्लभ भाई पटेल की लोहे की टनक है ये तिरंगा. गांधी जी के आंदोलन की ललक है ये तिरंगा और बाबा साहब के संविधान की झलक है ये तिरंगा. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. संविधान दिन
जय हो.
तिरंगा तीनही रंगांचा वेगवेगळं वैशिष्ट्य. केशरी त्यागाचं प्रतीक, पांढरा शांतीचं संयमतेचं प्रतीक आणि हिरवा सुजलाम सुफलतेचं प्रतीक. आणि मध्ये असलेलं चक्र म्हणजेच अशोक चक्र हे या तीनही रंगांना, तीनही नीतींना, तीनही बांधिलकींना गतिमान ठेवण्यासाठीचं प्रतीक. अशा या राष्ट्रध्वजाच्या सन्मानार्थ आपण संकल्प तीर्थ या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सगळे राष्ट्रभक्त, देशभक्त एकदा त्या हुतात्म्यांना, महापुरुषांना स्मरण करत या ठिकाणी ध्वजारोहणाला सलामी काही क्षणातच देणार आहोत. असा 150 फुटी ऐतिहासिक ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी पार पाडला जातोय. त्या सर्व हुतात्म्यांना आपण या ठिकाणी जोरदार सलामीसह, घोषणेसह अभिवादन करणार आहोत. सुखदेव भगतसिंग राजगुरूंचा सुखदेव भगतसिंग राजगुरूंचा महात्मा गांधींचा सरदार वल्लभभाई पटेलांचा सुभाषचंद्र बोसांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला समोर आपल्या समोर काही कॅडर्स आहेत, पोलीस अधिकारी आहेत, ते ज्या वेळेला सलामी देतील आणि तेच इन्स्ट्रक्ट करतील राष्ट्रगीतासाठी, त्यावेळेलाच आपण राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहोत. अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या इतर अधिकारी यांच्या समवेत आदरणीय आमदार राजेश मोरे साहेब यांच्या समवेत त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पार पाडला जातोय. वेगळं ऐतिहासिक, एक वेगळं क्षणिक या ठिकाणी आपण सगळे या क्षणाचे साक्षीदार होत आहोत.
या ठिकाणी सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू जरी असते तरी ते असे म्हणाले असते की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, और क्या हमने पाया क्या खोया है हमने, क्या हमने पाया और क्या खोया है हमने, ये इतनी पब्लिक, ये इतनी जनता यहाँ पर है, यही तो हम सबके हासिल में है, यही तो हम सबके हासिल में है. हेच या ठिकाणी त्यांनी उद्गार काढले असते, कारण आजकाल सोशल मीडियाच्या युगामध्ये प्रात्यक्षिक स्वरूपात येऊन आपण राष्ट्रध्वजाला सलामी देण्याचं जे ऐतिहासिक सुवर्णक्षण या ठिकाणी साजरे करत आहोत, त्याचे साक्षीदार होताना कल्याण डोंबिवलीतील जे काही रहिवासी आहेत त्या सर्व रहिवाशांच्या हृदयामध्ये धगधगती आस, धगधगता जोश या देशासाठी, या देशभक्तीसाठी आणि या तिरंग्यासाठी, कारण हा तिरंगा आमची आन बान आणि शान आहे. ही आन बान आणि शान तिरंगा हळूहळू क्षणाक्षणाने वर जातोय, त्या पद्धतीनेच आम्हा सर्व भारतीयांची मान सुद्धा उंचावते आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपण भारतीय असू देत किंवा एक सर्वसामान्य नागरिक, जो कोणाच्याच समोर झुकत नाही, ही शक्ती, हे बल त्याला संविधानाने, भारतीय संविधानाने दिलेलं आहे की जो कोणासमोरच झुकत नाही तो फक्त आणि फक्त या तिरंग्यासमोर नतमस्तक होतो, कारण तेवढी सशक्त बलसहित ताकद या तिरंग्यामुळेच आम्हाला येत असते. या तिरंगा ध्वजारोहित होऊन वर जाणार, राष्ट्रगीत होणार. आपल्या सर्वांमध्ये नवचेतना निर्माण करण्यासाठी पोलीस कॅडर्स, इतर अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या ड्युटिकल किंवा एक शिस्तबद्ध पद्धतीने त्यांच्यामध्येही आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने हा वेगळा जोश, ही वेगळा चेतना घेऊन राष्ट्रगीताचा समारोप करायचा आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने संविधानाच्या प्रास्ताविकतेचं सुद्धा वाचन होणार. त्यामुळे राष्ट्रगीत झाल्यानंतर कोणीही आपल्या जागेवरून हलू नये. घोषणा होतील, राष्ट्रगीत होणार, त्यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकतेचं वाचन होणार आणि अशा रीतीने हा आपला महान असा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा होणार. बोला प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन कोणीच काही खाऊन खाल्लं नाही वाटत.
चिरायु हो, चिरायु हो.
जनगणमन हे राष्ट्रगीत झाल्यानंतर कृपया सावधान अवस्थेतच आपण उभे राहणार आहोत. राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण राज्यगीत इथे वाजवलं जाईल. राज्यगीत वाजवल्यानंतर ही परेड विसर्जन होईल, पण कोणीही सावधान ही स्थिती सोडू नये. जनगणमन हे राष्ट्रगीत म्हटलं जाईल. या राष्ट्रगीतानंतर लगेचच राज्यगीत वाजवण्यात येईल आणि त्यानंतर हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल.
ध्वज वर वर जातोय. सगळं झाल्यानंतर आपल्याला जे तिरंग्याचे बलून्स सगळ्या मुलांच्या हातात दिलेले आहेत, काही प्रौढांच्या हातात सुद्धा आहेत, त्यांनी वर सोडायचे आणि हाच जोश, हाच उत्साह, हीच चेतना कायम ठेवायचे. बोला भारत माता की जय, बोला भारत माता की वंदे वंदे वंदे.
उपस्थित या एरियामधले आमदार श्री राजेशजी मोरे साहेब, श्री गोकुलजी SRPF commandant, आपले झेंडे साहेब, आमचे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस खात्यातले सर्व अधिकारी कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचा ज्या नागरिक या भागातले इथे उपस्थित आहेत मोठ्या संख्येमध्ये, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते, त्यांना नमस्कार करते आणि आपण सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाची खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आपलं आज यावर्षी अमृत महोत्सवी वर्ष आहे संविधानाचा, त्यामुळे आपण हर घर संविधान हा उपक्रम यावर्षी राबवतोय. याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण घेतोय आणि या प्रजासत्ताक दिवसानिमित्त मी एकच मेजर गोष्ट सगळ्यांना सांगू इच्छिते की आपला संविधानामधला जो पहिला पान आहे, ज्याला आपण प्रिएम्बल म्हणतो, त्याला जर आपण कटाक्षाने वाचलं आणि त्याचं अनुपालन केलं तर निश्चितपणे आपण एक नागरिक म्हणून जे आपले जे राईट आहे, ड्युटीज आहेत, त्यांना चांगल्याने समजून घेऊ शकतो आणि एक चांगला नागरिकच एक चांगला देश घडवू शकतो. यामुळे त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. इथे उपस्थित सगळ्यांना मी मनापासून विनंती करेन की आज आपण हे प्लेज घेऊया की आपण आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी ते प्रिएम्बलला मनामध्ये धरून आपला जे काही काम आपण करतो, प्रायव्हेटमधला असू द्या, सरकारमधला असू द्या, ते आपण करून घेऊ आणि आपल्या देशाला पुढे नेऊ. एवढं सांगून परत एकदा आपल्याला सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाचा खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.